विशाळगडावरील अतिक्रमण वाढत चाललंय. विशाळगडावर पशुपक्षी हत्याबंदी आदेशाची अंमलबजावणी व्हावी, दर्ग्याचं अतिक्रमण काढावं, बुरुजांची डागडुजी व्हावी अशा मुद्द्यांकडे लक्ष वेधण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं सात जुलैला विशाळगडाच्या पायथ्याला महाआरती होणार आहे. राज्यभरातील हिंदुत्ववाद्यांनी यावेळी उपस्थित राहण्याचं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे कुंदन पाटील यांनी केलं.
शिवकालीन इतिहासात विशाळगडला मोठं महत्त्व आहे. कधी काळी हा गड मराठी साम्राज्यात ताठ मानेनं उभा होता. मात्र गेल्या काही वर्षात या गडावर अतिक्रमण झालं असून गडाची दुर्दशा होऊ लागली आहे. तसंच मोठ्या प्रमाणात पशु पक्षी हत्या केली जाते. शिवाय छत्रपती शिवरायांची सून अंबिका देवी, नरवीर बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी प्रभू देशपांडे यांच्या समाधींची दुरावस्था झाली आहे. त्यामुळे आता हिंदुत्ववादी कार्यकर्ते आणि संघटनांनी विशाळगड बचाव मोहीम सुरू केली आहे. विशाळगडावरील हिंदूंची मंदिरं आणि देवतांची विटंबना झाली आहे. गडावर अनेक बेकायदेशीर घरं बांधली आहेत. विशाळगडावर चालणारे अवैध व्यवसाय, ढासळलेले बुरुज अशा विविध विषयांकडे लक्ष वेधण्यासाठी सात जुलै रोजी हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं महाआरतीचं आयोजन करण्यात आलंय. या महाआरतीसाठी राज्यभरातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन विश्व हिंदू परिषदेचे कुंदन पाटील यांनी केलंय. यावेळी अनिरुद्ध कोल्हापुरे, दीपक देसाई, सनी पेणकर, राजू करंबे, आशिष लोखंडे उपस्थित होते.
तर माझं समस्त हिंदुत्ववादी सर्व कार्यकर्त्यांना आव्हान आहे की विशाळगड हा सर्वांचाच प्रिय आहे, त्याच्यावरचं अतिक्रमण हटवलं गेलं पाहिजे. म्हणून वेगवेगळ्या पद्धतीनं न आंदोलन करता एकत्रित आंदोलन करण्याची गरज आहे. आता अकरा तारखेला पशुहत्या बंदीबाबत जी हायकोर्टात केस चालू आहे त्याच्यावरती सुनावणी होणार आहे. त्या अनुषंगाने प्रशासनानं त्याच्यावरती योग्य लक्ष ठेवून ही कारवाई हायकोर्टातून पॉझिटिव्ह करून घेण्यासाठी एक जनजागृती व्हावी म्हणून विशाळगडच्या पायथ्याशी सात जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता एका महाआरतीचं आयोजन केलेलं आहे. तर माझं सर्व Kolhapur आतील गडप्रेमी शिवप्रेमींना आव्हान आहे की सात जुलै दोन हजार चोवीस रोजी विशाळगडच्या पायथ्याशी मोठ्या संख्येनं एकत्रित येऊन या महाआरतीला उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा. धन्यवाद.